नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सागर आणि मुक्ता रात्रीच्या वेळी घरात असतात. तर मुक्ता या सागरला सांगते की मला एक म्हणायचं, अहो ज्यावेळेस मी खाली गेले होते ना त्यावेळेस तो अभिषेक एका मुलीशी बोलत होता, मी स्वतःच्या कानाने ऐकलं असं पण इकडे ही मुक्ता खूप त्या सागरला सांगण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण सागर काही समजायला तयारच नसतो. त्यानंतर मुक्ता ही वैतागते. मुक्ता ह्या सागरला बोलते की अहो मी तुम्हाला कशी समजावू, मी तुम्हाला एवढं समजावून सांगते तरी पण तुम्ही अजिबात समजायला तयार नाही असं पण आता मुक्ता ही या आपल्या सागरला सांगते. तुम्हाला माहित आहे का, नक्कीच त्या अभिषेकच्या आयुष्यामध्ये एक मुलगी आहे. मी तुम्हाला सर्व काही सत्य समोर पण आणून दाखवणार आहे, फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवावा एवढंच माझं म्हणणं आहे असं पण मुक्ता सागरला सांगते. आता वैतागलेला सागर उठून उभा राहतो आणि मुक्ता समोर हात जोडतो आणि बोलतो की अहो तुम्ही बास करा तुमचं हे आता असं पण आता सागर या मुक्तासमोर हात जोडून सांगत असतो. तर मुक्ता सुद्धा उठून उभी राहते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे हा सागर बोलतो की पुन्हा एकदा पुरावे गोळा करायचेत का तुम्हाला? प्रत्येक वेळेस हे पुरावे गोळा करायचे आणि काहीच हाताला लागत नाही, पुन्हा पुन्हा तेच कशासाठी करायचं असं पण सागर या मुक्तावर भू चांगलंच भडकतो आणि बोलत असतो. कारण मला तुम्हाला एक सांगायचं, तुम्ही प्रत्येक वेळेस प्लॅनिंग करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे जात असता, हे करायची काय गरज आहे हो तुम्हाला असं पण सागर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता ही सागरकडेच बघत राहते. त्यानंतर सागर या मुक्ताला बोलतो की मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मगाशी अभिषेकने काय केलं, त्याचा जर जीव नसता तर त्याने स्वतःच्या जीवावरती बेतवलं असतं का? कोमलचा किती हात भाजला असता, परंतु तो कोमलला बाजूला सारून त्याचा स्वतःचा त्याने हात भाजून घेतला असं पण सागर या मुक्ताला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता सागरच्या ह्या बोलण्यावर मुक्ता चांगलीच अपसेट झालेली असते. त्यानंतर सागरच्या हे लक्षात येतं. सागर बोलतो की मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, फक्त मला सांगण्याचा एवढाच हेतू आहे की तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. त्यानंतर सागर बोलतो की अहो मुक्ता, तुम्ही एवढं अपसेट होऊ नका, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कारण हे जे काही कोमलचं अभिषेकशी लग्न होतंय त्यामुळे घरातील सर्वच जण खूप खुश आहेत असं पण इकडे सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर आता सागर आपल्या हातामध्ये तो लॅपटॉप घेऊन इकडे रूममध्ये निघून जातो. तर मुक्ता पुन्हा एकटीच विचार करत असते. त्यानंतर मुक्ता आपल्या मनाशी बोलते की खरोखर तुम्ही जे काही बोलतात ते बरोबर बोलतात, कारण पुरावा हातात असल्याशिवाय मला पण जास्त ऍक्शन घेता येत नाहीये असे पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. आता जो काही पुरावा आहे ना तो तर मला मिळवावाच लागेल, माझ्याकडे एक नंबर आहे, मी त्या नंबरवर आता कॉल करणार आहे असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. ती जर गप्प बसली तर मला एक म्हणायचं, तिचं पण आयुष्य बर्बाद होईल आणि आपल्या कोमलचं पण आयुष्य बर्बाद होईल, त्यामुळे तिच्या कानावर मला हे घा सांगणं खूप महत्वाचं आहे असं पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता मुक्ता ही इकडे क्लिनिकमध्ये आलेली असते. मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की मला जर त्या मुलीला भेटायचं असेल ना तर मला तिचे डिटेल्स शोधून काढावेच लागतील असं पण मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते.
त्यानंतर इकडे आता इकडे ही मिहीरला मुक्ता एस एम एस करून मला ह्या मुलीची सर्व काही डिटेल्स माहिती हवी आहे असा मेसेज मिहीरला पाठवून देते. तेवढ्यामध्ये आता सागर तिथे येतो. तर आता पटकन ही मुक्ता आपला मोबाईल लपवते आणि सागरला बोलते की अहो सागर, तुम्ही काय करता? तर सागर मुक्तासमोर उभा राहतो. त्यानंतर सागर या मुक्ताला बोलतो की सॉरी बर का. तर आता मुक्ता बोलते की कशाबद्दल? तर सागर बोलतो की तुम्ही माझ्या कुर्त्याचं बटन लावून दिलं त्याबद्दल. तेवढ्यात आता सागर मुक्ताला आपल्या जवळ घेतो. तर इकडे इंद्रा कोळी लगेच मुक्ताला आवाज देतात. आता तर सागर डोक्यालाच हात लावतो. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता ह्या सागरला बोलते की बघा, तुम्हाला नाही कोणी आवाज देत, कारण तुमचे तुम्ही लाडके मुलं आहेत ना, तुम्हाला कोण काय आवाज देणार, असं पण आता इकडे ही मुक्ता ह्या आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सागर रूममधून निघून जातो. मिहीरचा फोन मुक्ताला येतो. तर मुक्ता बोलते की बोला ना मिहीर. तर मिहीर बोलतो की वहिनी, तुम्ही मला जे काही डिटेल्स काढायचे सांगितले होते ना, ते डिटेल्स मी काढले आहे, कारण त्या मुलीचं नाव आहे अनुजा, परंतु तिच्या नाव जे आहे ते ती अनुजा देसाई असं लावते आणि तिच्या लग्नाबद्दल तशी काही ठोस माहिती पण अजून काही एवढी खास अशी मिळालेली नाहीये आणि तसा पुरावा पण नाहीये. फक्त तिचं नाव अनुजा देसाई असं सर्वत्र आहे असं पण इकडे मिहीर या मुक्ताला सांगतो. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की मिहीर, तो अभिषेक खूपच हुशार आहे, कारण त्याने सर्व काही पुरावे मिटून ठेवले आहेत असे पण मुक्ता या मिहीरला फोनवर बोलते. त्यावर आता इकडे मुक्ता बोलते की ती अनुजा असो किंवा अनुजा देसाई असो, तिला तर मला एकदा भेटावं लागणारच आहे असं म्हणत आता मुक्ता फोन ठेवते. पुढे आता मुक्ता आपल्या मनाशी बोलते की काय करू आता, मी करूच काय नेमकं, असा प्रश्न मुक्ता समोर पडतो. मुक्ता आता लगेच या अनुजाला कॉल करते आणि अनुजा इकडून फोन उचलते आणि हॅलो असं बोलते. त्यानंतर आता मुक्ता त्या अनुजाला तुम्ही अनुजा बोलता का असं विचारते. तर अनुजा हो असं बोलते. इकडे ही आपली मुक्ता या अनुजाला विचारते की अभिषेक केली कोण आहेत तुमचे? तर अनुजा बोलते की अहो ते माझे मिस्टर आहेत. आता तर मुक्ताच्या तोंडातून सत्यच निघत नाही. पुन्हा आता ही अनुजा हॅलो हॅलो असे करत असते. त्यानंतर आता अनुजा ही मुक्ताला पुन्हा हॅलो तुम्ही बोलता की नाही असं विचारते. मुक्ताला एक आयडिया सुचते. मुक्ता पटकन या अनुजाला सांगते की अहो इथे एस के रोडला तुमच्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झालाय, तुम्ही पटकन इथे या असं पण मुक्ता या अनुजाला फोनवर बोलते. त्यानंतर अनुजा बोलते की अहो कसा झाला ऍक्सिडेंट? तर मुक्ता बोलते की अहो ते समोरून येत होते, परंतु रॉंग साईडनी टेम्पो आला आणि त्यांना धडक दिली असं पण ही मुक्ता या अनुजाला सांगते. त्यानंतर इकडे अनुजा बोलते की अहो त्यांना हॉस्पिटलला शिफ्ट करा, मी पटकन हॉस्पिटलला येते असे म्हणत अनुजा घाईघाई फोन ठेवते. मुक्ता ही विचार करू लागते की सॉरी अनुजा, मी आज तुझ्याशी जे काही खोटं बोलले त्याबद्दल सॉरी, आणि अजून एक सांगायचं इथे आमच्या कोमलच्या लग्नाबद्दल, त्यामुळे मी खोटं बोलले, बाकी काही नाही असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मिहिका ही रूममध्ये असते. मिहिका ही आपल्या मनाशी बोलते की मी जर आता मिहीरला कॉल केला तर तो माझा कॉल घेईल का की कट करेल असा प्रश्न मिहिकाला पडतो.
मिहिका बोलते की मी आता मिहीरला सांगून टाकणार आहे की तू बाबा होणार आहेस आणि मी आई होणार आहेस, असं पण मिहिका आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता मिहिका ही मोबाईल हातात घेते आणि मिहीरला फोन लावते, परंतु मिहीर काही तो फोन उचलत नाही. त्यानंतर मिहीर विचार करू लागतो की मिहिकाने कशासाठी कॉल केला असेल गड्या. असं बघायला मिळते की आता हर्षवर्धन रूम मध्ये येतो. तेवढ्यामध्ये मिहिका आपला फोन समोर असणाऱ्या टेबलवरती ठेवते आणि आतमध्ये निघून जाते. इकडे आता मिहीरचा फोन या मिहिकाच्या मोबाईलवरती येतो, तर हर्षवर्धन तो फोन आलेला बघतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता मिहिका घाई घाई आपला फोन वाजतो हे समोर दिसतात तिथे जवळ येऊन उभी राहते, परंतु तो फोन आता इकडे याच हर्षवर्धनच्या हातात असतो. तर आता मिहिका सुद्धा बघते की मिहीरचा कॉल आलाय. त्यानंतर हर्षवर्धन तो मोबाईल मिहिकाला दाखवतो आणि बोलतो की बघ, यावर मिहीरचा कॉल आलाय. आता तर मिहिका टेन्शन मध्ये येते, परंतु हर्षवर्धनला खूप राग येतो. मिहीर तुला कशासाठी कॉल करतो असं हर्षवर्धन या मिहिकाला विचारतो. त्यावर मिहिका लगेच आपला फोन हिसकावून घेते. त्यानंतर हर्षवर्धन बोलतो की तू त्याला कॉल केला वाटतं, त्यामुळे तो तुला कॉल बॅक करतो, असं पण हर्षवर्धन या मिहिकाला विचारतो. इकडे असं बघायला मिळतं की अनुजा ही फोनवर बोलत असते. त्याच वेळेस आता मुक्ता समोर येते. आता इकडे अनुजा ही फोनवर बोलत असताना पटकन आता ही मुक्ता समोर येते आणि बोलते की अहो मीच कॉल केला होता तुम्हाला. आता अनुजा बोलते की कुठे आहे सांगा ना आमचा अभिषेक. त्यानंतर इकडे मुक्ता ही अनुजाला बोलते की नाही, अभिषेक बरा आहे. त्यावर आता अनुजा बोलते की तुम्ही माझ्याशी खोटं का बोलल्या, तुम्ही नेमकं कोण आहे? तर आपली मुक्ता बोलते की मला तुला भेटायचं होतं. आपला नवरा एखाद्या दुसऱ्या बाईबरोबर लग्न करत असताना त्या मुलीला जर कळलं. त्याच वेळेस आता अनुजा लगेच आपला चेहरा दुसऱ्या दिशेने वळवते. आता मुक्ता सांगते की मी जे तुला सांगते ना ते नीट कान देऊन ऐक. त्यानंतर इकडे आता अनुजा आणि मुक्ता या दोघींमध्ये चांगलेच वाद जुमतात. त्यानंतर आता मुक्ता या अनुजाला सांगते की अहो असे कुठे नवरे असतात का, टिश्यू पेपर सारखे वापर करून घेतात आणि फेकून देतात, ही कुठे पद्धत आहे का? तू तर एका चांगल्या घरातली सुसंस्कृत मुलगी आहे. मला एक म्हणायचं, तुझं जर प्रेम असेल ना त्याच्यावर तर मग तू अशी शांत का? त्यानंतर आता मुक्ता या अनुजावर खूपच भडकते. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता अनुजाला सांगते की मी तुला काय सांगायचं ते सांगितलं, तुझ्या डोळ्यासमोर मी तुझ्या नवऱ्याचं सर्व सत्य आणून दाखवलं, आता तुला काय ऍक्शन घ्यायची काय नाही ते तू बघून घे, असं पण आता भडकलेली मुक्ता या अनुजाला बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की त्यानंतर इकडे मिहिका ही या हर्षवर्धन समोर उभी असते. हर्षवर्धन या मिहिकाला चांगलंच धमकावतो आणि बोलतो की तू तुझ्या पोटातल्या बाळाबद्दल जर त्याला काही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी हा हर्षवर्धन एवढा चांगला नाहीये हे डोक्यात ठेव. तुला काय सांगायचं आहे ना मला माहित आहे, तू त्याचा विचार केलास का कधी? अगं तो तुला वाटतो तेवढा साधा नाहीये, तुला वाटतं की तो सहज ऐकेल आणि लगेच पळत येईल, परंतु तो तसा नाहीये. त्याचा काय कुणाचाच विश्वास बसणार नाही तुझ्यावर, लोक तुमच्या तोंडाला काळं फासतील काळं, असं पण हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो.
मला एक म्हणायचं, तुझं जर त्याच्यावर एवढं प्रेम आहे तर तू त्याच्या आयुष्याची वाट लावायला का निघालीस? पुढं असं बघायला मिळतं की अभिषेक या इंद्रा कोळीच्या घरी आलेला असतो, तर सर्व सर्वजण समोर बसलेले असतात. त्याच वेळेस आता नवरदेव कशावरून आणायचा या विषयावर चर्चा चालू असते. तेवढ्यात इंद्रा कोळी बोलते की अहो तुम्ही घोड्यावर नाही येणार का? तर सर्वजण खूप हसत असतात. तेवढ्यात कोमल तर लाजूच लागते. अभिषेक आता लॅपटॉपमध्ये आपल्या लग्नाच्या तिथे कुठे कुठे काय काय सर्व काही अटॅच करायचं हे या सर्वांना सांगत असतो आणि सर्वजण या अभिषेकचं सत्य ऐकत असतात. तेवढ्यामध्ये आता आपली मुक्ता समोर येते. मुक्ता बोलते की ते सत्य दाखवण्याच्या अगोदर नेमकं मला तुमच्या समोर एक सत्य आणायचं आहे, असे मुक्ता ही अभिषेक समोर आणि घरातील सर्वांसमोर येऊन बोलते. अहो अभिषेक केली नाही नाही सॉरी डॉक्टर अभिषेक केनी, तुम्हाला नेमकं कोण भेटाय भेटायला आलं एवढं बघता का तुम्ही, असं पण मुक्ता सर्वांसमोर या अभिषेकला बोलते. आता मिहीर आणि लकी तर जवळच बसलेले असतात. आता लगेच अभिषेक मुक्ताकडे बघत राहतो. सावनी थोडीशी टेन्शन मध्ये आलेली असते. आता या अभिषेकची बायको म्हणजे अनुजा ही आता मुक्ताने या सर्वांसमोर आणलेलं असतं. आता ही अनुजा सर्वांसमोर येऊन उभी राहते. तर मुक्ता बोलते की घाबरू नकोस ए बाळा. तर आता इकडे अनुजा या मुक्तासमोर येऊन उभी राहते. अभिषेकला तर या अनुजाला बघून खूप मोठा धक्का बसतो. इकडे सावनीला तर खूप मोठा टेन्शन आलेलं असतं. सागर आणि इंद्रा कोळी व स्वाती सर्वजण या अनुजाकडे बघत राहतात. अभिषेक तर उठून उभा राहतो, कारण अभिषेकच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर अभिषेक पटकन लगेच या अनुजासमोर जाऊन उभा राहतो. आता अभिषेकच्या पाठीमागे कोमल, स्वाती, इंद्रा कोळी, सावनी, लकी, मीर आणि सागर सर्वजण इथे या अभिषेकच्या पाठीमागे येऊन उभे राहतात. त्यानंतर आता इकडे अभिषेक या अनुजाला बोलतो की अनुजा तू इथे? तर आता अनुजा लगेच बोलते की हो, यांनी मला आणलं आहे. त्यानंतर आता इकडे अभिषेक बोलतो की का आली तू इथे, यांनी तुला का आणलं इथे? तर आता अनुजा बोलते की तुझं आणि माझं नातं काय आहे हे सांगण्यासाठी यांनी मला आज इथे आणलं आहे, असं पण अनुजा या अभिषेकला सांग. सर्वजण अनुजाकडे बघत राहतात. सागर बोलतो की नेमकं हे काय चालू आहे सर्व प्रकार, आणि मुक्ता तू यांना इथे कशासाठी घेऊन आली, ह्या कोण आहे, तसं सुद्धा सागर सर्वांसमोर मुक्ताला विचारतो. त्यावर आता मुक्ता बोलते की हो सागर, सर्व काही सत्य आता समोर येणार आहे, थांबा थोडंसं तुम्ही. तर इकडे आता अनुजा सर्वांसमोर सांगते की मी यांची बायको आहे. आता ही ऐकताच इकडे सागर, कोमल, इंद्रा कोळी आणि सर्व कोळी कुटुंबाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता सागर ह्या अभिषेकवर खूप काही धावून जातो आणि त्याच्या शर्टच्या कॉलर पकडत त्याला खूप काही गचांडतो आणि बोलतो की अरे नालायका, मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, असं पण आता अभिषेकला हा सागर बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे चांगलीच एक जोरात कानाखाली सुद्धा सागर या अभिषेकच्या ठेवून देतो. त्यानंतर इकडे सर्वजण खूप टेन्शन मध्ये येतात. इकडे ही अनुजा पुन्हा सर्वांसमोर बोलते की मी यांची बायको नाहीये, परंतु मी यांची बायको आहे असं मला ह्या मुक्ता कोळीने सांगण्यासाठी सांगितलं, भाग पाडलं, असं पण आता इकडे ही अनुजा सर्वांसमोर बोलते. ते ऐकून आता सर्वांना खूप धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमका आता प्रॉब्लेम काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.